पाटील, ओबीसी आरक्षण धोक्यात आल्याने निराश होऊन लातूर जिल्ह्यात एका तरुणाने आत्महत्या केली.
नाही, आता ते काय झालं मला पक्कं नाही माहिती कशाच्या संदर्भात हे काय, परंतु मात्र एक सांगेन मी गोरगरिबांच्या लेकराला, मग तो मराठ्याचा असो किंवा ओबीसीचा असो, आपण आत्महत्या करु नका कोणी. काय असतं, एकदा आपलं क्षेत्र गेलं ना तर आपल्या लेकराबाळांना मागं कोणी बघत नाही. ते आम्ही बघून येत, आम्ही ते भोगतो. हे नेत्यांचं काय असतं, हे कसं पण भडकीत येत आणि काही घडून आणतात आणि त्याच्यावर राजकारण करतात. एकदा येतात, भेटून जातात, पाठीमाग फिरतात, पुन्हा हे लोक दिसत नाहीत. आपलं कुटुंब उघड्यावरती पडतं, राजकीय नेते त्याचं लगेच राजकारण करायला सुरुवात करते. त्यामुळं कुठल्याही बांधवांनी, असं तो मराठ्याचा असेल किंवा तो ओबीसीचा बांधव असेल, कोणी आत्महत्या करु नका. कारण दुःख हे कुटुंबालाच झालेलं असतं फक्त, बाकीचं त्याचे प्युअर राजकारण करते त्याच्यावरती. आपण त्या गरीब बांधवांच्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सहभागी असतो.
छगन भुजबळ, मंत्री पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आज त्या ठिकाणी भेटायला जाणार आहेत सांत्वन करून.
ते काय जाते त्यांच्याबद्दलचं काय, आपल्या जात असेल जात असते, ते नेतेच काय असतं.
यावर भुजबळ राजकारण करतील का?
ते कशावर करतो आणि त्याच्यावरच काय, तो कशावर राजकारण करतो? लोकांचं लेकरू बाळ गेलं आणि ते त्याचं कुटुंब किती उघड्यावर पडलं याची काय देणे घेणं नसतं त्यांना. ते कशाचं पण राजकारण करतात.
भुजबळांनी मराठा नेते आणि लोकप्रतिनिधींना सवाल केला आहे की तुम्हाला ओबीसी आरक्षण असल्यास SEBC 10% किंवा EWS 10% आणि खुल्या वर्गातील आरक्षण नको आहे का, असा प्रश्न केला.
हा, मग नेत्याने त्याला उत्तर द्यायला पाहिजे ना. मराठ्यांच्या सगळ्या नेत्याला जर त्यांनी प्रश्न विचारला तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांनी त्याला स्पष्ट सांगितलं पाहिजे, SEBC 10% आरक्षण आम्हाला पाहिजे, पण ते 50%च्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे. हे उत्तर मराठ्यांच्या सगळ्या नेत्यांनी द्यावं. कारण जी मागास सिद्ध जात झाली, जिला आयोगानं मागास सिद्ध केलंय, ती 10% मराठा समाजाची जात ही 50%च्या आत घ्यावं लागते, असा कायदा मागासवर्ग आयोग, केंद्रीय मागासवर्ग आयोग असं निकष त्याचे आहेत की ती जात मागास सिद्ध असायला लागते. तर मराठा हा 10% मागास सिद्ध आहे, पण जी जात मागास सिद्ध झाली तिला 50%च्या आत ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. तर मग आम्हाला मराठ्यांच्या नेत्यांनी त्याला प्रश्न विचारावा, SEBCचं 10% आरक्षण हे मागास सिद्ध करून दिलंय तर 50%च्या आत देण्याऐवजी वर का दिलं? 50%चं वरचं 10% आरक्षण आम्हाला नको आहे, हे स्पष्ट मराठीच्या नेत्याने सांगावं. तेच 10% आरक्षण आम्हाला SEBCचं पाहिजे, पण मग ते 50%च्या आत ओबीसी आरक्षणात दे, हे उत्तर त्याला द्या.
याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की सुशिक्षित लोकांनी याचं उत्तर द्यावं, अशीच लोकांकडून अपेक्षा नाही, तर थेट आरोप तुमच्यावर केला.
अरे मी अशिक्षित आहे काय आहे, तू तर रडकुंडीला आला ना.
तुला तर तू तर मेटा कुठे आलाय पार. मी अशिक्षित असून तुला एवढा खोटा ठोकलाय, तर आमचे सुशिक्षित बोलायला लागल्यावर तू काय होईल याचा विचार कर मग. आणि त्याला चांगला माहिती मी सुशिक्षित आहे का अशिक्षित आहे, त्याला चांगला माहिती. चांगलं म्हणजे तो पण हुशार आहे, त्याला चांगला माहिती आहे. पोरग हाय पण किती डोकेबाज आहे हे त्यालाही चांगला माहिती आहे. परंतु आता सुशिक्षितालाच उत्तर मागितलंय तर आमदार, खासदार, मंत्री, नेते मराठीचे जे जे कोणाला त्यांनी उत्तर मागितलं असेल त्यांनी स्पष्ट उत्तर द्यावं. 10% SEBC आरक्षण आम्हाला पाहिजे, पण 50%च्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे, हे उत्तर त्याला सगळ्यांनी द्यावं. कारण आपण 10% मागास सिद्ध झालेले, मागास सिद्ध झालेली जात म्हणजे SEBC आरक्षण हे 50%च्या आत घ्यावं लागतं. पण त्यांनी मराठ्याला धोका दिला आणि ते 50%च्या वर घेतलं. 50%च्या वर दिलेलं SEBCचं 10% आरक्षण टिकणार नाहीये आणि ते गेलं की पोरांना पुन्हा त्यांचे इतके हाल होणार आहेत की ते नोकऱ्यातून बाहेर पडणार, शिक्षणातून बाहेर पडणार आहेत. म्हणून त्याला हे सरळ सरळ उत्तर देऊन टाका. मराठ्यांची जात 10% मागास सिद्ध झाली, ते SEBCचं आरक्षण आम्हाला 10% 50%च्या आत ओबीसी आरक्षणात पाहिजे, ते आम्ही घ्यायला तयार आहेत. 50%च्या वर दिलेलं SEBCचं 10% आरक्षण आम्हाला नको, स्पष्ट सांगा त्याला.
प्रकाश आंबेडकर म्हणतात की तुमच्याकडे अजेंडा नाहीये, तुम्ही प्रस्थापित मराठ्यासाठी काम करीत आहात, गरीब मराठ्यासाठी नाही.
ते सगळं गरिबांना माहिती आहे माझ्या, मी कोणासाठी करतोय, काय करतोय. परंतु छत्रपतींचे वंशज असोत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज असो, यांचा मी आदर करतो आणि कायम करत राहील. फक्त एकच अपेक्षा आहे आंबेडकर साहेबांकडून की तुम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहेत, किमान तुमच्या तोंडून तरी एका जातीकडून ओढलं गेलं आणि दुसऱ्या जातीच्या विरोधात काम केलं गेलं असा संदेश जायला नको. तुम्ही सगळ्या जातींना सारखं धरलं पाहिजे, कारण तुम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहेत, एवढीच आमच्याकडून अपेक्षा आहे. बाकी मी काय बोलत नाही.
सरसकट आरक्षण अशक्य आहे, हा GR कोर्टात टिकणार नाही, असे प्रवीण गायकवाड म्हणाले.
हे.